यंदाच्या गणेशोत्सवाकरिता अमरावती महानगरपालिकेने जोरदार तयारी सुरू केली आहे. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी स्वतः शहरातील प्रथमेश जलाशय आणि छत्री तलावाची पाहणी केली. या पाहणीमध्ये त्यांनी कोणत्या सूचना दिल्यात आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी काय विशेष योजना केली आहे हे आपण जाणून घेणार आहोत.
अमरावतीमध्ये गणेशोत्सवाची लगबग सुरू झाली आहे. यानिमित्त महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी शहरातील दोन प्रमुख विसर्जन स्थळे प्रथमेश जलाशय आणि छत्री तलाव यांची पाहणी केली. या पाहणीमध्ये त्यांनी विविध विभागांना महत्त्वपूर्ण सूचना दिल्यात. आरोग्य विभाग आणि स्वच्छता विभागाला गणेशोत्सव मार्गाची नियमित स्वच्छता आणि फवारणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच विसर्जन स्थळी निर्माल्यांसाठी स्वतंत्र व्यवस्था, मोबाईल टॉयलेट्स आणि रुग्णवाहिकेसह प्राथमिक आरोग्य पथक सज्ज ठेवण्यास सांगितले आहे. विसर्जन स्थळांवरील गाळ आणि कचरा काढण्याचे कामही तातडीने पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. गणेशोत्सवादरम्यान रस्त्यांवर आणि विसर्जन परिसरात मोकाट जनावरे आढळणार नाहीत याची दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. उद्यान विभागाला विसर्जन मार्गावरील झाडांच्या फांद्या छाटण्यास सांगितले आहे, तर अग्निशमक विभाग विसर्जन स्थळी आपत्कालीन पथकासह सज्ज राहणार आहेत. अतिक्रमण विभाग विसर्जन स्थळी दरवर्षीप्रमाणे व्यवस्था करीत आहेत. तसेच बांधकाम विभागाला रस्त्यांवरील खड्डे बुजवून दुरुस्त करण्याचे आणि विसर्जन स्थळी मंडप, बॅरिकेड्स आणि स्टेजची व्यवस्था करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यासोबतच पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी आयुक्तांनी एक खास आवाहन केले आहे. त्यांनी गणेश भक्तांना मातीच्या मूर्तींचा वापर करण्याचे आवाहन केले आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती पर्यावरणाची हानी करतात, त्यामुळे मातीच्या मूर्तींना प्रोत्साहन देण्यासाठी महानगरपालिकेकडून जनजागृती केली जात आहे. याच प्रयत्नांमुळे अनेक मूर्तिकारांनी मातीच्या मूर्ती बनवायला सुरुवात केली आहे. मूर्तिकारांच्या विनंतीनुसार नेहरू मैदानात मातीच्या मूर्तींच्या विक्रीकरिता खास जागा आरक्षित ठेवण्यात येणार आहे. या पाहणीवेळी अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त आणि इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते.
अमरावती महानगरपालिकेच्या या पुढाकारामुळे यंदाचा गणेशोत्सव अधिक स्वच्छ आणि पर्यावरणपूरक होण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे आपणही या आव्हानाला प्रतिसाद देऊन मातीच्या मूर्तींचा वापर करूया आणि आपल्या पर्यावरणाचे रक्षण करूया.